हाय फ्रेंड्स, मी आज घेऊन आले आहे अतिशय सुंदर अशी ही तोरण डिझाईन, जी की तुम्हाला पाहून खूप अवघड असेल असं तरी वाटत असलं तरी बनवायला अतिशय सोपे आहे. 5 रंगाच्या मोत्यामध्येही आपल्याला तोरण बनवायचं आहे. आणि हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्ये सांगा की ही डिझाईन तुम्हाला कशी वाटते ते. तर चला पाहूया ही डिझाईन आपण कशा पद्धतीने बनवली आहे. त्यामध्ये ही पट्टी आधी आपल्याला शिकावी लागेल, तर त्यासाठी ही 6 नंबरचे मोती मी घेऊन आले आहे. हे सर्व मोती 6 नंबरचे आहेत आणि हा धागा तोरण बनवण्यासाठी. तर यासाठी आपल्याला या पट्टी कशी बनवायची हे आता आपल्याला आधी शिकायचं आहे. तर पट्टी बनवताना फक्त एक चौकोन कसं बनवायचं हे आधी तुम्ही लक्षात घ्या. एवढं एक चौकोन जरी तुमच्या लक्षात आलं तर मग संपूर्ण पट्टी अगदी सहज तुम्ही बनवू शकता. तर यासाठी धाग्यामध्ये मी 2 निळी आणि 2 पांढरे मोती घेऊन त्याला 2 वेळेस चांगली पक्की गाठ दिली आहे. धागा हा सिंगल घेतलेला आहे आणि सुई पुढच्या मोत्यातून काढून त्याला परत 1-2 वेळेस आपल्याला फाशी द्यायची आहेत, म्हणजे धागा हा आपला सुटणार नाही आहे. आधीचा धागा मी शिल्लकचा कट करते आणि तेव्हा मी सुई डायरेक्ट धाग्यात न होता अशी साध्या दोऱ्यात ओवून घेऊन परत तो धागा त्या दोऱ्यातून काढून घेतला. हे कशासाठी करायचं हे तुम्हाला इथे सांगते मी. हे बघा, ही डिझाईन 5 कलरच्या मोत्यामध्ये आपण बनवणार आहोत. तर काही वेळेस काय होईल की मोती आपला चुकून दुसरासुद्धा कलरचा ओवला जाऊ शकतो, त्यामुळे आपल्याला परत मोती वापस काढावे लागतील. तर त्यासाठी काय करायचं आहे, अशा पद्धतीनं धाग्यातून सुई काढून घ्यायची आणि धाग्यात वापस काढून जिथं आपल्याला चुकलं आहे ते मोती आपल्याला वापस काढायचे आणि परत अशी ह्या दोऱ्यामधून हा धागा काढून घ्यायचा आहे. ह्यासाठीच एवढं करायचं आहे की आपल्याला जर कुठं चूक झाली तर अगदी सहज आपल्याला ती मोती वापस काढता यावे, त्यासाठी अशा पद्धतीनं आपल्याला हा धागा सुईमध्ये ओवून घ्यायचा आहे. आता मी सुई पुढच्या निळ्या मोत्यातून काढून घेतली आहे आणि पुढचा चौकोन करते. इथं करताना पण परत एकदा मी फासा टाकते.
आणि एक निळा आणि 2 गोल्डनचे मोती टाकून पुढचा चौकोन बनवते. हे पट्टी जी आहे 5 कलरच्या मोत्यामध्ये आपण बनवणार आहोत, त्यासाठी तुम्ही लिहून घेऊ शकता. पुढचं चौकोन बनवताना 2 लाल आणि 1 गोल्डनचा मोती टाकलाय. नंतर सुई पुढच्या मोत्यातून काढून घ्यायची आहे पुढचं चौकोन बनवण्यासाठी. यानंतर 2 गोल्डनचे आणि 1 लाल मोती टाकून पुढचं चौकोन केलंय. इथं आपण चौकोनच्या मध्यापर्यंत आलोत आणि आता ही दुसरी बाजू चालू आहे, म्हणजे एकच चौकोनचा हा दुसरा भाग आहे. हे पहा, आता मणी उलट दिशेने आलेत. आता एक गोल्डनचा आणि 2 निळे मोती टाकलेत. सुई पुढच्या निळ्या मोत्यावर मी काढून घेते. यानंतर 2 पांढरे आणि 1 निळा मोती टाकलाय. तर अशा प्रकारे आपलं हे बघा, ही खालची एक लाईन कंप्लीट झाली एका चौकोनची, ही पहिली लाईन आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि आता पुढच्या चौकोनची लाईन आपण करत आहोत, त्यासाठी 2 निळी आणि 1 पांढरा मोती टाकलाय. अगदी सेम आपण आधी ज्या पद्धतीने मोती ओवले त्याच पद्धतीने हे पुढचा पण चौकोन आपल्याला करायचा आहे. त्याच क्रमाने हे पुढच्या 2 चौकोनाची मोती मिळवून घेतलेत. आता इथे 2 चौकोनची मी तुम्हाला डिझाईन दाखवते. तर तुम्हाला जेवढी पट्टी हवी आहे, जर देवघराला तोरण बनवायचं असेल तर 9-10 चौकोनची पट्टी लागते किंवा मोठं दरवाजाचं बनवायचं असेल तर तुमच्या मापाप्रमाणे 20, 18 असे चौकोन तुम्हाला मापाप्रमाणे लागतात. तर तेवढी पूर्ण 18 किंवा 20 चौकोनची जी पट्टी तुम्हाला पूर्ण ही लाईन आधी करून घ्यायची आहे. मी फक्त 2 चौकोन इथं बनवून दाखवते आणि आता वरची लाईन आपण करत आहोत. त्यासाठी एक निळा आणि 2 गोल्डनचे मोती टाकलेत मी आणि मग सुई पुढच्या मोत्यावर काढून घेते. आपण परत जितका हवा आहे तेवढं पूर्ण चौकोन करून घ्यायचे आणि वापस आपल्याला फिरायचं आहे पुढची लाईन करताना. ही दुसरी लाईन आहे.
इथं मोती असे क्रॉस येतात, तिरप्या लाईन येतात इथं. तर हे पहा, आता इथं लाल मोती येणार आहेत. आता पाहूनसुद्धा तुमच्या लक्षात येईल की पुढं कोणते मोती आपल्याला वापरावे लागतील. आधी निळे 4 झाले, नंतर गोल्डनचे 5 झाले, आता परत लाल 4 येणार आहेत. तर आता इथं लाल 2 मोती टाकावे लागतील, पांढरे 2, त्यानंतर निळे 4 आले, गोल्डनचे 5 झाले आणि आता परत निळे 4 इथं येतील. तर हे पहा, लाल 2 मोती इथं टाकायचे आहेत. जशी आपण पट्टी ही बनवायला घेतो ना, तर डिझाईन बनवतानाच आपल्या मग लक्षात येतं पुढं आता कोणती मोती वापरावी लागतील. जर लक्षात नसत बसेल तर तुम्ही प्रत्येक मोती ही लिहून घ्या. आता इथं आपण चौकोनाच्या मध्यावर आलो, तर इथं हिरवे 2 मोती येतात मध्यभागी. हे सर्वात आतली डिझाईन आहे हिरव्या कलरची. आता पहा, इकडे तिरपी लाईन आली तर इथं लाल मोती येणार आहे आणि पुढं हिरवा येणार आहे. आता बघूनच तुमच्या लक्षात येईल की इथं एक गोल्डनचा आणि एक लाल मोती लागणार आहे. सुई निळ्या मोत्यातून काढून घ्यायची आहे आणि इथं एक निळा आणि एक गोल्डनचा मोती टाकायचा आहे. तर हे आपलं पहिलं चौकोनची ही दुसरी जी लाईन आहे पहिल्या चौकोनची कंप्लीट झाली आहे. आता आपण पुढचा चौकोन बनवतोय. इथं 2 गोल्डनचे मोती आलेत. पुढे लाल 2 मोती टाकायचे आहेत. आता आपण चौकोनच्या मध्यावर आलो तर 2 हिरवे मोती टाकायचे आहेत. फक्त ह्या 2 लाईन तुमच्या लक्षात बसणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर खूप सोपी डिझाईन होऊन जाते. पुढचं डिझाईन करणं खूप सोपं आहे. फक्त या 2 लाईन तुम्ही लक्षात घ्या. अशा पद्धतीनं ही संपूर्ण लाईन आपण कंप्लीट करून घेणार आहोत. आधी केली होती सेम त्याच पद्धतीने पुढं करायचं आहे. तर या इथं 2 लाईन आपल्या कंप्लीट झाल्यात आणि ही तिसरी आणि चौथी लाईन खूप सोपी आहे. आता काही क्रम लक्षात घ्यायचा गरज नाही, फक्त आधी पाहायचं आहे आधीच्या चौकोनला आपण कोणते मोती वापरलेत तेच पुढच्या चौकोन बनवताना वापरायचे. जसं की या पहिल्या चौकोनमध्ये बघा एक गोल्डनचा आहे आणि 2 निळी, तर या बाजूनी पण आपण तेच घालणार आहोत, एक गोल्डनचा आणि 2 निळी. सुई पुढच्या लाल मोत्यातून काढून घ्यायची.
आता लाल मोत्या शेजारी पहा, एक लाल आणि एक गोल्डनचा आहे या बाजूला, तर इकडून पण एक लाल एक गोल्डनचा. सुई पुढच्या मोत्यातून काढून घ्यायची आहे. पुढच्या हिरव्या मोत्यातून सुई काढली आहे. त्या बाजूला एक हिरवा आणि एक लाल आहे, तर इकडं पण एक लाल आणि एक हिरवा घालायचा आहे. सुई पुढच्या हिरव्या मोत्यातून आता काढायची आहे आपल्याला. त्या बाजूला दोन लाल मोती आहेत, तर इकडे पण आपण दोन लाल मोती टाकणार आहोत. आता ही लाईन अतिशय सोपी जाते बनवायला. सुई पुढच्या मोत्यातून काढायची आहे. त्या बाजूला दोन गोल्डनचे मोती टाकलेले आहेत, तर इकडे पण आपण दोन गोल्डनचे मोती टाकणार आहोत. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं की फक्त पहिल्या दोन लाईन तुम्ही नीट लक्षात घ्यायच्यात, त्यानंतरच्या पुढच्या दोन लाईन ह्या अतिशय सोप्या आहेत. इकडे निळे दोन मोती आहेत, तर या बाजूला पण आपण दोन निळे मोती टाकणार आहोत. इथे आपला पहिला चौकोन कंप्लीट झाला आहे. आता इथं एक निळा आणि एक पांढरा. आता पुढच्या चौकोनची डिझाईन सुरू झाली आहे. सेम आधी जे बनवलं त्याच पद्धतीनं ही लाईन आपल्याला कंप्लीट करायची आहे. फक्त बाजूचे मोती पाहून या बाजूला आपल्याला दोन दोन मोती टाकत ही लाईन जी आहे ते आपल्याला कंप्लीट करायची आहे. तर अशा प्रकारे ही लाईन आपण कंप्लीट करून घेणार आहोत. तिसऱ्या लाईनचा हा शेवटचा चौकोन आहे आणि आता आपण शेवटचा चौथी लाईन जी आहे ती आता आपल्याला करायची आहे. तर यासाठी बाजूच्या मोत्यावर मी सुई काढून घेतली आहे आणि ही लाईन बनवताना ही एक नंबरची लाईन जी होती तीच या बाजूने आपल्याला आता मोती टाकायचे आहेत. तर इकडं एक निळा आणि दोन पांढरे मोती येतील. पुढच्या मोत्यावर सुई काढून घ्यायची. त्या बाजूला बघायचं आपण कोणती मोती वापरली तिथं, एक निळा आणि एक गोल्डनचा आहे तिथं, एक गोल्डनचा आणि एक निळा.
अशा प्रकारे चौकोन कंप्लीट करून पुढच्या मोत्यातून सुई काढायची आहे. त्या बाजूला पाहायचं आहे, तिथं एक लाल आणि एक गोल्डनचा आहे, एक लाल एक गोल्डनचा. अशा पद्धतीनं अतिशय सोपी ही डिझाईन आहे. पाहिल्यानंतर आपल्याला वाटतं की कसं काय हे एकात एक 5 चौकोन केले असतील, बनवायला किचकट असेल, पण तसा काही हा प्रकार नाही आहे. जर तुम्ही ठरवलंच तर अगदी सहज ही डिझाईन तुम्ही बनवू शकता. त्या बाजूला 2 गोल्डनची मोती आहेत, तर इकडे पण आपण 2 गोल्डनचे मोती टाकणार आहोत. आता इकडे 2 निळे आहेत, तर या बाजूने 2 निळे मोती टाकून हे चौकोन आपण कंप्लीट करतो. सेम याच पद्धतीनं ही लाईन आपल्याला कंप्लीट करायची आहे. आणि मी तुम्हाला आधी पण सांगितले, मी तर 2 चौकोन बनवून दाखवले. तुम्हाला जेवढी पट्टी हवी आहे त्या प्रमाणात तुम्ही चौकोन बनवा. 10, 20 जी तुम्हाला पट्टीची साईज हवी आहे तेवढे तुम्ही चौकोन एक सलग असे बनवून घ्यायचे आहेत. जेव्हा ही पूर्ण पट्टी बनते ना तेव्हा इतकी सुंदर म्हणजे लक्षात पण येत नाही की कशा पद्धतीने ही बनवली असेल. तर इथं ही 2 चौकोन मी कंप्लीट केलेत. आणि आता आपण ही खालची डिझाईन जी आहे ती कशी बनवली ती तुम्हाला दाखवते मी. हिरव्या आणि पिवळ्या मोत्यांनी खालची डिझाईन केलेली आहे. तर मी इथं शेवटच्या कॉर्नरवर धागा घेऊन एक फासा टाकते तिथं आणि इथं 5 हिरवे, 4 पिवळे आणि परत 5 हिरवे मोती टाकून 6 गोल्डनचे मोती इथं टाकायचे आहेत आपल्याला. आणि शेवटचा मोती खाली सरकून पुढच्या गोल्डनच्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे. आता इथं परत 4 गोल्डनचे मोती टाकायचे आहेत आणि वरच्या हिरव्या मोत्यातून आपल्याला सुई काढून घ्यायची, म्हणजे इथं खाली पाकळी तयार होते. आता सेम आधीच्याच क्रमाने आपल्याला मोती ओवून घ्यायचे आहेत. 4 हिरवे, 4 पिवळे आणि परत 5 हिरवे, या क्रमाने मोती ओवून घ्यायचे आहेत आपल्याला. 4 हिरवे, 4 पिवळे आणि परत 5 हिरवे मोती आपण ओवणार आहोत. आणि इथं बघा जोडताना 1 2 3 4 5 6 मण्याच्या पुढच्या मोत्यामध्ये आपल्याला मोत्याच्या शेजारी आपल्याला इथं 2 फासे टाकायचे आहेत. 6व्या आणि 7व्या मोत्याच्या मध्ये इथं आपल्याला फिट करायचे आणि परत सुई 2 मोत्यातून वापस घेऊन परत आपण 4 मोती टाकले तिथं आणि पहिल्या लाईनच्या 5व्या हिरव्या मोत्यातून सुई काढून घ्यायची आहे.
त्यानंतर आधी ज्या क्रमाने ओवलं त्याच क्रमाने मोती आता आपल्याला ओवत जायचं आहे. 4 हिरवे, 4 पिवळे, 5 हिरवे आणि 6 गोल्डनचे मोती टाकून परत धागा वापस काढून 4 गोल्डनचे मोती टाकून वरच्या हिरव्या मोत्यातून सुई काढायची आहे. सेम आधी दाखवलेली तीच पद्धत आहे आता. तर अशा प्रकारे ही लाईन मी कंप्लीट केली आहे. आणि इथं पहा जोडताना 1 2 3 4 5 6, 6 मोती सोडून पुढं आपल्याला इथं जोडून घ्यायचं आहे. इथं 6 मोतीने जोडलं होतं, तिथं पण 6 मोती, 1 2 3 4 5 6, सहाव्या मोत्याच्या पुढं आपल्याला इथं 2 फाशी टाकून घ्यायचेत आणि परत 2 मोत्यांनी आपल्याला वापस यायचं आहे. सेम आधी ज्या पद्धतीने केलं होतं तीच पद्धत आहे. आता परत 4 हिरवे मोती टाकून पहिल्या लाईनच्या पाचव्या मोत्यातून सुई खाली काढून घ्यायची आहे आणि आधीच्या जे पद्धत आहे त्याच पद्धतीने आपल्याला पुढं जोडत जायचं आहे. तर अतिशय अतिशय सुंदर अशी ही डिझाईन बनते. तर तुम्हाला देवघरासाठी किंवा दारासाठी ही जी डिझाईन बनवायची असेल तर तुम्ही नक्की बनवू शकता. खूप सुंदर अशी ही डिझाईन दिसते. आणि प्लीज तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि खाली कमेंट बॉक्समध्येही सांगा की तुम्हाला ही डिझाईन कशी वाटली ते. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.